दिवाळीच्या उंबरठ्यावर बार्शी तालुक्यात निवडणुकीचे रणसंग्राम. अवघ्या 10 दिवसांवर येऊन ठेपलेल्या दिवाळीचा उत्साह ओसंडून वाहत असतानाच बार्शी तालुक्यातील राजकीय वातावरण मात्र निवडणुकांच्या रणसंग्रामाने तापले आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपल्या असून दिवाळीपूर्वीच जिल्हा परिषद, पंचायत समिती आरक्षण जाहीर होणार आहे. त्यामुळे ज्यांचे आरक्षण निघेल त्यांच्यासाठी ही दिवाळी गोड, तर आरक्षण निघणार नाही त्यांच्यासाठी दोड ठरणार आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या आरक्षणानुसार बार्शी नगरपालिका आणि वैराग नगरपंचायतीसाठी खुल्या प्रवर्गातील महिलांची जागा निश्चित झाली आहे. त्यामुळे स्थानिक राजकारणात महिलांसाठी नवीन संधी उपलब्ध होणार असून आतापर्यंत दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या महिला कार्यकर्त्या आता प्रमुख दावेदार म्हणून पुढे येतील अशी चिन्हे आहेत. या बदलामुळे जुन्या समीकरणांना तडा जाऊन नवी समीकरणे आकार घेऊ लागली आहेत. यावेळी निवडणुकात दुसऱ्या फळीतील नेत्यांचा उत्साह लक्षवेधी ठरत आहे. नंबर माझा लागलाच पाहिजे या निर्धाराने ते आपापल्या गोटात जोरदार फिल्डिंग लावत आहेत. अलीकडेच तालुक्यात जिल्हा परिषदेचे 6 नवे गट निर्माण झाले असून 12 पंचायत समितीचे गणही तयार झाले आहेत. यामुळे आधीच गुंतागुंतीचे असलेले राजकारण आणखी चुरशीचे होणार आहे. बार्शी आणि वैराग शहरातील मतदारांचे काहीसे प्रश्न वेगळे असून ग्रामीण भागातील मतदारांचे प्रश्न वेगळे आहेत. त्यामुळे निवडणुका पार पडताना प्रमुख नेत्यांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे. विशेषतः वैराग परिसरावर ज्यांचे प्रभावी नियंत्रण आहे त्यांचे पारडे या निवडणुकात जड राहणार असल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे. दरम्यान अतिवृष्टीमुळे पुढे ढकललेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका देखील लवकरच रंगण्याची शक्यता आहे. याशिवाय जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुकाही एकाच काळात जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नगरपालिका, बाजार समिती, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायती अशा 5 महत्त्वाच्या लढती बार्शीत एकाच काळात रंगणार आहेत. न्यायालयाने 31 जानेवारीपूर्वी सर्व निवडणुका पार पाडण्याचे आदेश दिल्याने वेळ कमी आहे, मात्र तयारी प्रचंड आहे. उमेदवारांनी गट आपापल्या ताकदीची चाचपणी करत असून मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध डावपेच आखले जात आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते आगामी निवडणुकांमध्ये कोणत्या नेत्याच्या पदरात आरक्षण आणि मतदारांचा कौल एकत्र येतो यावरच बार्शी तालुक्यातील पुढील राजकीय समीकरणे ठरणार आहेत. ग्रामीण मतदारांची नाडी ओळखून त्यांच्याशी जवळीक साधणाऱ्यांकडे सत्ता झुकण्याची दाट शक्यता असल्याचे जाणकार स्पष्टपणे सांगतात. वैराग भागातील इच्छुक संतोष निंबाळकर, मकरंद निंबाळकर, बाबा गायकवाड, सुरेश गुंड, बाळराजे गाटे, डॉक्टर कपिल कोरके, इंद्रजित चिकणे, प्रवीण काकडे, साहेबराव देशमुख, अनिल डिसले, राजाभाऊ चव्हाण, रामकृष्ण लोखंडे, उमेश क्षीरसागर, शरद कळवट, श्रीमंत थोरात, विनायक डोईफोडे, आप्पासाहेब घायतिडक, भास्कर काशीद, सुभाष शेळके, मदन दराडे, लक्ष्मण संगपाळ, अभिजित कापसे, शिवाजी पाटील, नाना पाटील, वासुदेव गायकवाड, झुंबर जाधव.